सर्व आशा, सगळे आशा ठेवूनच आपण गेलोय. हो, एक क्षण सुद्धा आपल्या मुक्तीसाठी आपण प्रयत्न नाही केला असं महाराज सांगतात. खूप गोड प्रमाण दिलं. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. झालं कसं, एकाने काय केलं होतं, चरखा होता किंवा त्याचा घाणा होता, घाणा, आणि त्या घाण्याला त्याने बैल जुंपला होता आणि तो बैल फिरवायचा आणि त्या घाण्यातून तेल म्हणा किंवा ऊसाचा रस म्हणा असं काढायचा. मग झालं कसं, त्या बैलाला आला कंटाळा. मग बैल काय म्हटला, काय करावं, हे रोजच फिरायला लागते मला आणि रोज फिरून फिरून माझं पाय दुखतेत, कोणीतरी जोडीदार असतं तर बरं झालं असतं. मग त्यांना विचार बैलाने काय केला की आपण चालायचंच नाही. तो बैलच बसला, घाणा जोडलेला आहे तसाच बसला खाली. मग त्या मालकानं काय केलं, पहिला प्रयोग केला, शेपूट उचलला, पिरगळला, तरी बैल काय उठना. परत बैलाला बैलाच्या शेपटाला ती चावलं, तरी बैल उठना. तर काय करावं म्हटला, काठी घेतली, मारलं. मारल्यावर ना हे ना बैलानं पायच पसरलं. म्हणला आजचा मार खाला तरी चालेल, पण ह्या मारानं ह्या मला जोडीदार तरी आणलं हे मालक, हा, आणि दुसरा बैल आणला की मग माझं चांगलं होईल, म्हणजे किंवा मला विश्रांती भेटेल ह्यातनं. बैलानं पाय पसरलं, आता मालकानं डोकंच धरलं. म्हणजे आता करायचं काय ह्या बैलाला. शेवटी त्यानं काय केलं, चटणीचं पाणी केलं आणि त्या डोळ्यात ओतलं. बैल डोळं मिटून बसला, रडायला लागला, पण बैल जाग्यावरनं काय उठला नाही, अजिबात उठला नाही जाग्यावरनं. आता बैल उठाना म्हटल्यानंतर काय करायचं, मग शेवटी कसं आहे, बैलाची बुद्धी ती बैलाचीच बुद्धी, माणूस तुम्ही आम्ही हुशार आहे. मग त्या मालकानं काय केलं, पळत गेला आणि चांगलं लुसलुशीत हिरवगार असं घास गावात तोडलं, एवढी एवढी पेंडी बांधली आणि एवढी पेंडी तोडली, बांधली आणि आणला. आणि त्या बैलाचा शिवाळ आहे ना, शिवाळ, त्या शिवाळाला बांधली पेंडी. अशी कशी बांधली, एक दोन तीन फूट पुढे बांधली. बैलानं डोळं झाकून गप आपला बसला होता. मग काय कोणास ठाऊक बैलाला असं डोळं उघडला. आता डोळा उघडल्यावर त्याला पुढं हिरवगार गावात दिसलं. म्हणला काय का असं मालकाला माया आली. म्हटले काय नाही, आता गवात खाऊया आपण आणि आपलं आपलं आजचं काम करू. मग बैल उठला, बैल उठला आणि तो चारा घ्यायला चालायला लागला. जसा बैल उठला तसं त्याच्या पुढं तीन दोन तीन फूट ते बांधलेलं, जसा चालायला लागला तसा ते चारा पुढं जायचा, जसा चालायचा बैल तसा तो चारा पुढं जायचा. मग तर काय दिवसभर चालला, काय बघताय तोंडाला माझ्या, विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
विठ्ठला
दिवसभर चालला, कशासाठी चालला? किती मला गवताची पेंडी खायला मिळेल. पण त्याला मिळाली का दिवसभर? नाही मिळाली. का मिळाली नाही? कारण कसं आहे, त्याच्यापासून पुढं दोन फूट ते गवत आहे, ते किती जरी चालला तरी एक दिवस नव्ह वरीसभर जरी चालला तरी त्याला ती गवताची पेंडी खायला मिळणार नाही. तसं आपलं झालेलं आहे. हो, तसं आपलं झालेलं आहे. आपल्याला वाटतं आत्ता जरा पुढे गेलो की मला सुख भेटल, आत्ता पुढे गेलो की मला सुख भेटल. सर्व अशा जीवाला धरून आपल्या आकांतानं प्रयत्न करतोय. पुढच्या वर्षी आपलं खरंच नक्की चांगलं लागेल, खरंच चांगलं पुढच्या वर्षी लागेल. पण काय नाही हो, अजिबात नाही. आहे तिथंच आहे आपण, फक्त आपली तळमळ चालू आहे. हो, फक्त आपली तळमळ चालू आहे. आणि ह्या संसारातील तळमळ आहे ना, अतिशय दुःखाला कारणीभूत ठरणार आहे.
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. हो, सुख कुठंच मिळेना, सगळ्या दुःखानंच भरलंय, आहे की नाही? त्या बैलासारखं आपलं पळायचंच फक्त चाललंय, पण सुख काय मिळत नाही. मग सुख मिळायचं असेल ना तर आपल्याला योग्य दिशेनं प्रयत्न केला पाहिजे, आणि तरच आणि तरच आपल्याला समाधान किंवा आपल्या जीवनाचं योग्य मार्गक्रमण होईल. हो, पण काय, दोन माणसांना विचार पडला आपण तीर्थयात्रेला जावं. सखाराम आणि तुकाराम दोघं मित्र होते. म्हणले काय नाही राम सखाराम, आपण आता तीर्थयात्रेला जाऊ. मग तीर्थयात्रेला जाऊ म्हटल्यानंतर ह्याने विचार कसला केलाय, चांगला केलाय की नाही? हो, चांगला विचार केलाय. मग चला म्हटले तीर्थयात्रेला. मग सकाळी उठले, सखारामने तुकारामला हाक मारली, सगळे आले, गोळा झाले. मग झालं काय, सखारामने आपल्या पाठीवरती एक चार पाच भाकरी आणि भाजी बांधून घेतली होती उपरण्यामध्ये. मग त्या तुकारामने विचारलं, सखाराम काय घेतलं तुम्ही? तर म्हटले काय नाही, भाकरी घेतली थोडीशी. बर ठीक आहे. मग ह्याने काय केलं, ह्याने आपलं उपरणं रस्त्यावर हातरलं, चार पाच दगड गोळा केली, ते दगड बांधली आणि पाठीवर टाकली. आणि काय म्हणला, बघा सखाराम, झालं का नाही तुमच्यासारखं वजं माझ्याकडे बी. आता माणसाने असं वजं वागवावं प्रवासात. आता त्या भाकरी घेतल्या होत्या किंवा शिदोरी घेतली होती, ते प्रवासामध्ये कामी येणार आहे. दगड येणार आहेत का कामाला? येणार आहेत का? हो येणार, अजिबात येणार नाहीत. पण आपण काय करतोय, शिदोरी घ्यायच्या ऐवजी दगडच घेतोय. हो, मरज माना म्हणून महाराज म्हटले, ऐसे का हो न करा काही, पुढे नाही नास जा, पुढे नाही नास जा, पुढे नाही नास जा.
असे करा काही पुढे नाही नाच गा, पुढे नाही नाच गा, पुढे नाही नासका.
असं काहीतरी करा की पुढं आपला नाश होणार नाही. हो, पुढं आपला नाश होणार नाही असं काहीतरी केलं पाहिजे ना. मग विचार झाला, आता आपल्याला चांगला विचार करायचा हे कळलेलं आहे. मग विचार कोण करू शकतो? विचार कोण करू शकतो? माणसंच करणार आहेत. आता तुम्ही विचार केला असेल, हो की नाही? अगोदर विचार झाल्याशिवाय तुम्ही इथं आलाय का? काय नाही बाबा, अंबिका माता मंदिरामध्ये सप्ताह चालू आहे आणि आज तिसरा दिवस आहे, दोन दिवस नाही गेलो, कमीत कमी आज तरी जाऊया. विचार झाला आणि विचार झाल्यानंतर तो तुम्ही घरात बोलवला, बोलून दाखवला. घरात बोलल्यानंतर काय झालं असेल? तुम्हाला जायचंय ना, तुम्ही जावा, एक काम करा, बाहेरनं कुलूप लावा आणि जावा ना, आल्या तुम्ही कीर्तनास आले परत कुलूप उघडा आणि परत झोपा, असं कदाचित झालं असेल, आहे की नाही? आम्हाला कशाला त्रास? विचार तुम्ही प्रगट केला, त्यावरती काय झालं, तुम्हाला त्याच्यावर उत्तर मिळालं. हो, तुम्ही तुमच्या मार्गाने जावा किंवा असं असं करा, म्हणजे तुम्हाला कीर्तनही श्रवण करता येईल, आमची झोपमोडी होणार नाही, आहे की नाही? हा विचार झाला, त्याच्यावर सल्ला घेतला आणि परत तुम्ही कृती केली, कीर्तनाला आला, आहे की नाही? एवढं सगळं केल्यानंतर तुम्हाला कीर्तनाचं सुख मिळणार आहे. मग आता की आपल्याला विचार करत असताना या गोष्टी गरजेच्या आहेत की आपण चांगला विचार करतोय का वाईट विचार करतोय. विचार चांगलाही आहे आणि वाईटही आहे. हो, चांगला विचार केला तर चांगलंच होणार आहे, वाईट शक्यच नाही. पण प्रत्येकाला बघा, काही विचार असे आहेत की तो विचार एकदाच करावा, काही विचार असे आहेत की दुसऱ्यांदा करायला काही हरकत नाही, आणि काही विचार असे आहेत की तो सतत केला पाहिजे. पहिला विचार आहे तो एकदा करायला हरकत नाही. थोडक्यात उदाहरण बघायचं झालं तर लग्न एकदा करायला काही हरकत नाही, आहे की नाही? हो, लग्न एकदा करायला काही हरकत नाही. पण दुसरा विचार असा, दुसऱ्यांदा लग्न करणं पाप आहे. हो, दुसऱ्यांदा लग्न करणं योग्य नाही. कारण का, तर ती फटफजीची होऊ शकते, आहे की नाही? संसार सळा होईल का? नाही. एकच आहे ना पत्नी, किंवा तिच्याबरोबर जे काय संसार करायचं, जे काय करायचं ते करू शकता, पण दुसरी करायचा विचार करायचा नाही. हो, अजिबात नाही. त्याचा संसार कधीही वर येणार नाही, तो कधीही संसारात सुखी होणार नाही. संसारात मुळात सुखच नाही म्हणा, पण तात्पुरतं मिळणारं जे सुख आहे ते सुद्धा त्याला मिळणार नाही. असंच तुमच्यासारखं भाग्यवान गाव होतं आणि त्यानं दोन लग्न केली.
आता दोन लग्न केल्यावर ना मग दोघींची झाला वाद, म्हणले वाटणी करायची. मग एकीने काय घेतला, वरचा माळा घेतला, एकीने खालचा माळा घेतला, दोघी राहायला लागल्या. मग म्हस होती, मग वाटणी एकच म्हस होती. आणि दुर्दैव त्या माणसाचा हो. मग झालं कसं, थोरलीला तोंडाकडची बाजू घेतली, छातीपासून तोंडाकडची बाजू थोरलीला, आणि धाकटीला छातीपासून पाठीमागची बाजू. मग आपली थोरली बोळसर होती हो माळकरी आपली साधी. मग ती काय करायची, चांगलं चुंगलं म्हशीला आणून घालायची आणि अगदी दष्टपुष्ट कर केली होती त्या म्हशीला. आणि ती धाकटी जी होती ती आई ती धार काढायला बसायची. मग घे ना का घे ना काय ती आपलं वाटण्या झाल्या त्या पद्धतीने आपली ती वारकरी वारकरी माणसं असतात का नाही, जी निष्ठावंत वारकरी, खरं वारकरी तुम्हाला सांगतो माळकरी आहेत का नाही, ते कधी आपल्या फायद्याचा विचार नाही करत. हो, दुसऱ्याला दुःख झालं ते मला दुःख झालं असं म्हणून त्याचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न हे करतात ना, ते खरे वारकरी असतात. हो, मग तसंच ती बिचारी होती, म्हणली घे ना का दूध, पण आपली मस्त तरी जगते नका चांगली. बरं ठीक आहे. मग झालं कसं, आता सप्ताह चालू होता आणि मायासारखा महाराज आला, पण माया मायासारख्या महाराज थेर का बारकी येते का, मी दूध चहा पित नाही, मग दूध पाहिजे होतं. मग आता चार माणसं माझ्याबरोबर होती ते पण आले. आता चार माणसांना दूध आणायचं म्हणजे कमीत कमी अर्धा लिटर तर पाहिजे की. मग गेली ती थोरलीला, थोरली ती जी होती बायको ती गेली आणि धाकटीला हाक मारली, मला थोडं दूध दे. हे म्हणली कुठलं दूध, तुला दूध देत नसते म्हणली. तर काय करायचं बिचार, मी म्हटलं आजी राहू दे हो, काय त्याला असतंय, तुम्ही प्रेमानं आम्हाला पाणी दिलं, गुळ दिला, भात झालं, काही नको, दूध बीध काय नको. बरं ठीक आहे, आम्ही आलो माघारी. पण तिला एक सल्ला दिला, म्हटलं एक काम करा, हो आम्ही काय रोज एका गावचं पाणी पिणारी माणसं आहे. हो, मग सल्ला असा दिला त्या मावशीला बरं का, म्हटलं एक काम कर, ती जे जर धार काढायला बसली ना की उगीच म्हशीला मारायचं. हो, आता म्हशीला मारल्यावर ती काय ग बसेल का, ती मागं लाता हाणायची. भांडणं भांडणं, त्या संसाराला काही रसच राहिला नाही महाराज, रोज भांडणं. बरं अशी भांडणं असेल मग दोघींची फजिती आहे का नाही? म्हणून शहाण्या माणसानं एकदाच करावं, दुसरीच्या नादाला लागू नये. पण सतत विचार कोणता करावा, तर सतत विचार भगवंताच्या सेवेचा करावा, भगवंताच्या ग्रंथांचा करावा, संतांच्या मार्गदर्शनाचा करावा आणि हिताचा करावा, आपल्या आणि जगाच्या. विठाला विठाला.
विठाला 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 विठ्ठल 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 विठ्ठल
हो, आता विचार तुम्हाला करायचा कळलं, आणि विचार कुणी करायचा आहे तर तुम्ही आम्ही करायचा आहे. हो, दुसऱ्याने ती करून विचार चालणार नाही. हो, कुत्र्याने विचार करून चालेल का? कुत्र्यानं हरिपाठ करून चालेल का? कुत्रं हरिपाठाला येईल का? तुमच्यात येत नाही ना? हा, कुत्रं येऊ शकत नाही हरिपाठाला. हरिपाठाला येईल का कुत्रं? नाही येणार. म्हैस येईल का कुत्र्या म्हैस येईल का हरिपाठाला? नाही येणार. वाचाय कोण बसल? तुम्ही आम्ही बसू शकता. जनावर बसणार आहेत का? जनावरांच्या डोक्यात एवढंच आहे की आहे ते आयुष्य, आहे ते आयुष्य खायचंय. माझ्या मालकाकडे असेल, आता समजा कुत्रा एकाने पाळला असेल तर त्या मालकाची सेवा करायची, खायचं, जे भोगायचंय ते भोगायचं. कर्म करायचं त्याच्या हातात आहे का? नाही. किंवा कर्म त्याला दिलेलं नाही. कारण का? तर त्याचा विचारच तसा नाही. हो, त्याला वाटतं का की मी ह्या दुःखातनं मोकळा व्हावा? अजिबात नाही. हम्म मग तो विचार नाही करू शकत. मग तुम्ही आम्हीच विचार करू शकता. मग आता विचार केला आपल्या हिताचाही आहे. हो, पण कसं आहे माहिती आहे का, आपल्या हिताचा आपल्याला पचलच असं नाही. हो, जे खरं आहे ना खरं आपल्याला पचतच नाही. थोडक्यात तुम्हाला सांगतो, मला दूध आवडतं पण साय आवडत नाही. दूध अमृत आहे पण साय आहे ना त्यातलं सार आहे, पण साय मला आवडत नाही. बघा, फळ खाताना समजा आपण खजूर घेतला, <clears throat> खजूर वरचं चांगलं आहे, बिया नाही आपण खाऊ शकत नाही. हो, मग त्यातलं सार काय? खजुराचा वरचं कवर, बरोबर का नाही? ते मऊ आहे, ते गोड आहे ते. मग हे आपल्याला चांगलं आहे, सत्य आहे, हे नाही आवडत, पण जे निश्चित आहे ते जास्तच आवडतं. आता तुम्ही पंढरपूरला गेला असाल, जाता ना पंढरपूरला? तर पंढरपूरला जाता, बरोबर का नाही? पंढरपूरला भिकारी भिकारी बघितलेत ना, एक दोन पैसा द्या हो धर्माला, आशीर्वाद लागेल तुमच्या मुळा लेकलाला, एक दोन पैसा द्या हो धर्माला, अशी केविलवाणी विनंती करतात. मग अशी पोरत गेली होती, मग पोरासनी काय वाटलं, पाच पन्नास भिकारी येते, मग आपण काय करावं, एक एक रुपये त्यांच्या हातावर टेकवावा. मग त्याने काय केलं, एक एक चिल्लर केली आणि प्रत्येक भिकाऱ्याच्या हातावर दिलं. आता प्रत्येक भिकाऱ्याच्या हातावर दिल्यानंतर ह्या पोरासनी भिकाऱ्याने काय म्हणावं, एवढं सुटाबुटात आला असा लाज आहे त्या का एक एक रुपये देताय तुम्ही मला? पोरांना प्रश्न पडला, म्हटले आम्ही एक एक रुपये देऊन सुद्धा ही अशी बोलतेत, अवघडच आहे. मग माझ्यासारखा हुशार आला तिथं, मग त्यानं काय केलं माहितीये का, ते काहीतरी ठेवल्यागत केलं. प्रत्येक भिकाऱ्याच्या हातावर ठेवत ठेवत गेला आणि शेवटी जिथं पोरं थांबली होती तिथं गेला आणि त्या पोराने न राहून विचारलं. का विचारलं सांगू का? ते भिकारी हसत होते. म्हणले महाराज तुम्ही या भिकाऱ्यांना किती रुपये दिले हो? म्हणले, मी म्हटलं का असं का विचारता? तर म्हणे आम्ही एक एक रुपया दिला तर या भिकाऱ्याने आम्हाला शिव्या दिल्या. हो, ओरडले आम्हाला, एवढे पैसे, एवढा मोबाईल आहे तुमच्याकडे, एवढे चांगले कपडे घातलेत आणि आम्हाला एक एक रुपया देता म्हटले. मग तुम्ही असं नेमकं काय दिलं त्यासनी? मी म्हटलं मी काहीच नाही दिलं, फक्त हातावर गुदगुल्या केल्या. आता मला सांगा, त्यांना गुदगुल्या केल्यानंतर हसू आलं, पण या पोराने एक एक रुपया दिलेला त्यांना तो पचला नाही. मला सांगा, हातावर गुदगुल्या केल्या त्यांना आनंद मिळाला, त्या पचल्या, पण एक एक रुपया पचला नाही. असंच आपलं आणि तुमचं झालेलं आहे. काय आहे, आपल्याला सार आवडत नाही, हे नाशिवंतच गोष्टी आवडतात. हो, फलकट तो संसार,
हा फलकट तो संसार, कट तो संसार.
फलकट तो संसार.